जाफराबाद तालुक्यात आपत्ती अनुदानाचा महाघोटाळा, जमीन नसतानाही लाटले कोट्यवधींचे अनुदान. निधी नैसर्गिक आपत्तीच्या कचाट्यात सापडलेल्या बळीराजाला मदतीचा हात म्हणून शासनाकडून दिले जाणारे अनुदान जाफराबाद तालुक्यात भलत्याच बनावट शेतकऱ्यांच्या खिशात गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ज्यांच्या नावावर गावात एक गुंठाही जमीन नाही, अशा व्यक्तींना कागदोपत्री शेतकरी बनवून कोट्यवधींचे अनुदान लाटल्याचा गंभीर आरोप करण्यात आला असून या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांकडे चौकशीची मागणी करण्यात आली आहे. काय आहे नेमका प्रकार? जाफराबाद तालुक्यातील काही जागरूक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांकडे या संदर्भात सविस्तर निवेदन सादर केले आहे. सन 2019 ते 2024 या 5 वर्षांच्या कालावधीत अतिवृष्टी, दुष्काळ आणि अवेळी पावसापोटी जे अनुदान वाटप करण्यात आले, त्यात मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा दावा तक्रारदारांनी केला आहे. धक्कादायक बाबी: अस्तित्वात नसलेले शेतकरी, संबंधित गावात जमीन नसतानाही 7/12 उतार्यात परस्पर फेरफार करून अनेकांना शेतकरी दाखवण्यात आले. क्षेत्राची अफरातफर, कोरडवाहू जमिनीला बागायती किंवा फळबाग दाखवून जास्तीचे अनुदान लाटले गेले. तांत्रिक फेरफार, ई पंचनामा प्रणालीच्या लॉग इन आयडीचा गैरवापर करून डेटा बदलण्यात आल्याचा संशय आहे. दुबार लाभ, एकाच व्यक्तीचे आधार कार्ड वापरून किंवा बनावट आधार कार्डांच्या आधारे अनेकदा अनुदान उचलले गेले. महसूल यंत्रणेच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. तक्रारदारांच्या मते हा घोटाळा केवळ खालच्या स्तरावर शक्य नाही. यामध्ये तलाठी, मंडळ अधिकारी, तत्कालीन तहसीलदार आणि काही महसूल कर्मचाऱ्यांचे संगनमत असण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. जमीन नसताना शेतकरी तयार कसे झाले आणि त्यांच्या खात्यात शासनाचे पैसे जमा कसे झाले, असे रोखठोक सवाल आता उपस्थित केले जात आहेत. हा केवळ आर्थिक भ्रष्टाचार नसून नैसर्गिक संकटात सापडलेल्या खऱ्या शेतकऱ्यांच्या घामावर मारलेला दरोडा आहे. कागदोपत्री शेती दाखवून जर शासकीय निधी लुटला जात असेल, तर प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. तक्रारदार शेतकरी, जाफराबाद. तक्रारदारांच्या प्रमुख मागण्या. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष चौकशी समिती गठीत करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनातील मुख्य मागण्या खालीलप्रमाणे आहेत. 1. फॉरेन्सिक ऑडिट, 2019 ते 2024 या कालावधीतील सर्व डिजिटल नोंदींचे तांत्रिक आणि फॉरेन्सिक परीक्षण करावे. 2. जबाबदारी निश्चिती. दोषी आढळणाऱ्या महसूल अधिकाऱ्यांवर तात्काळ शिस्तभंग आणि फौजदारी कारवाई करावी. 3. निधी वसुली. बनावट लाभार्थ्यांकडून अनुदानाची रक्कम व्याजासह वसूल करावी. प्रशासकीय हालचालींकडे लक्ष. या गंभीर आरोपामुळे जालना जिल्ह्याच्या महसूल विभागात मोठी खळबळ उडाली आहे. खऱ्या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांचा हक्क डावलून कागदोपत्री शेतकऱ्यांनी तिजोरीवर डल्ला मारला असेल तर शासन काय कारवाई करणार, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.